वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांची प्रचारात मुसंडी. रायगड लोकसभेत महायुती व महाविकास आघाडीसोबतच वंचित बहुजन आघाडीने देखील कुमुदिनी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्याने तिरंगी लढत निर्माण झाली आहे. यातच दोन तगड्या अनुभवी उमेदवारांसमोर आव्हान देण्यासाठी कुमुदिनी चव्हाण या रिंगणात उतरले असून रोज गावोगावी भेटी देऊन जोरदार प्रचार सुरू आहे. बावीस एप्रिल रोजी पोलादपूर तालुक्यातील सिद्धार्थ नगर येथे जयंती निमित्ताने भेटले असता येथे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना कुमुदिनी चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानामुळेच आज मी रायगड लोकसभेची उमेदवार झाले असल्याचे सांगितले आहे. तर वंचितांचा आवाज संसदेमध्ये जाण्यासाठी प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचं देखील आवाहन यावेळी त्यांनी केले आहे.
मी सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाची बत्तीस रायगड मतदारसंघाची उमेदवार खासदारकीसाठी मला साहेबांनी ही उमेदवारी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्या अनुयायांमार्फत मी साहेबांचे आभार मानते. टाळ्या वाजत नाहीत. टाळ्या वाजवून घेणं हे मला खूप आवडतं बरं का, आणि टाळ्या वाजवणं म्हणजे चव्हाण मॅडमकडे पुढे लक्ष असणं याचं हे एक ही गोष्ट आहे. चौदा एप्रिल पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही प्रत्येक खेड्यामध्ये सगळ्याच ठिकाणी अगदी उत्साहामध्ये साजरी होत आहे. ती साजरी होत असताना मला एक आनंद वाटतो का सगळ्याच ठिकाणी मला बोलवणं येतं आणि सगळ्या अनुयायांमध्ये मला जाण्याची संधी मिळते. कारण त्याचं कारण फक्त आहे, ज्या मानवामुळे एक स्त्री शिकली, मी एक साधी